समतेचा आणि बंधुत्वाचा सण म्हणून रमजान ईद हा मुस्लिम बांधवांचा सण मोठ्या प्रमाणामध्ये ओळखला जातो आणि आज रमजान ईद आहे. सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधवांना चॅनलकडून रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व राज्यामध्येच नाही तर किंबहुना पूर्ण देशामध्ये आज रमजान उल फितर हा सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. याचविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य आणि या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास मोरे सर आहेत. त्यांच्याकडून आपण थोडीशी बातचीत करणार आहोत. सर, आज रमजान ईद आहे, काय सांगणार?
काल महाराष्ट्राचा गुढीपाडवा झाला आणि आज मुस्लिम समाजाची ईद साजरी होत आहे. आणि म्हणून समजा आत्तापर्यंत महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास असा राहिला आहे की दोन्हीही समाज, सगळे सर्व भारतामध्ये राहणारे सर्व समाज कोणताही जरी सण असला तर समन्वयानं आणि सामंजस्याने हा साजरा करतो. या भारताचं आणि राज्यांचं हे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून ह्या मुस्लिम बांधवांना सुद्धा ईदच्या अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचासुद्धा समाजाला हा सण साजरा करण्याकरता, सर्व समा समाज मिळून साजरा करण्याकरता मी त्यांना पुनश्च अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, गेल्या अनेक दशकापासून आपला राजकीय प्रवास आहे, आपण काँग्रेसमध्ये सक्रिय आहात. आता एकंदरीत आपण राज्यातलं जर धार्मिक सलोख्याचं जर वातावरण बघितलं, कुठलं तरी त्याला एक छेद दिला जातोय किंवा एका पर्टिक्युलर धर्माला एक खतऱ्याच्या भावनेमध्ये किंवा एक वेगवेगळे विषय काढून कुठंतरी राज्याचं लक्ष वेगळ्या दिशेनं किंवा वेगळीकडं आपण बघितलं. आता एक अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये मूळ मुद्दे बाहेर राहिले आणि धर्माचे मुद्दे तिथं आले. तर तुमचा एवढा अनुभव आहे, काय सांगणार याच्याबद्दल?
आज काही राजकीय नेत्यांना असं वाटतं की जातीचं राजकारण केल्यानंतर आपल्याला हमेशा सत्तेची खुर्ची बसायला मिळेल, पण हाच एक विचार त्यांनासुद्धा कधी नाही कधीतरी समजा कसं की जनता पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समजा कसं की सर्व समाज समाजामध्ये जाती धर्मामध्ये एक गोडवा निर्माण करण्याकरता म्हणून आज त्यांच्यावरती मोठी जिम्मेदारी आहे. पण हे जिम्मेदारी ते खुर्चीसाठी बाजूला ठेवून सत्ता कशी आम्हाला मिळेल हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये रुजवत आहेत. पण हे राज्याला देशाला घातक आहे असं हे आजचा विचार जे आहे कोणत्याही समाजाला कोणत्याही धर्माला मान्य नाही. पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, पण सत्तासुद्धा समजा कसं की जनता ही पालटल्याशिवाय राहणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, औरंगजेबाचा विषय गेल्या दिवसा गेल्या अनेक दोन तीन आठवड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळाला. अधिवेशन सुरू झालं आणि औरंगजेबाचा मुद्दा आला, तर नेमकं याच्या पाठीमागे कुणाचा डाव आहे?
या सत्ताधाऱ्यांचा डाव आहे. संतोष देशमुखचा मुद्दा चालायला आहे. एका शिक्षकानं चार वर्षाच्या पोरीला पत्र लिहून समजा त्यानं मला पगार नाही म्हणून त्यांना हत्या केली. लाडकी लेकीचा प्रश्न आहे, लाडक्या भावांचा प्रश्न आहे. आज लोकांच्या पगारी करण्याकरता या शासनाकडे पैसा नाही आणि म्हणून आता लोकांचं लक्ष या मुद्द्यावरून त्या मुद्द्याकडे कसं न्यायचं म्हणून हा केलेला विचार त्यांनी आहे. औरंगजेबाची कबर राहिली तर काय मुस्लिमाचा का त्या त्याला कोणता विरोध नाही, कोण्या समाजाचा विरोध नाही. आणि संभाजी महाराजांना त्याचा घात करून समजा त्याला दहा फूट मध्ये गाळलं तर लोकांना आणि येणाऱ्या पिढीला दाखविण्याकरता असं होईल की बघा या राज्याच्या आणि देशाच्या विरोधामध्ये आम्हाला समजा हा त्रास देऊ लागला तर त्याला संभाजी महाराजांना दहा फूट खाली गाळला आणि त्याची ही कबर आहे असं दाखवायला होईल. काढून काय करणार आहात? काढून इतिहास मिटवायचा नाही. आणि म्हणून हे कसं की काहीतरी लक्ष एकीकडे एकीकडे वेधण्याकरता म्हणून केलेला विचार आहे आणि हा चुकीचा आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर. तर हे होते श्रीनिवास मोरे सर. स्पष्ट भाषेत त्यांचा गेला अ, अनेक वर्षाचा अनुभव आहे राजकारणामध्ये आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की औरंगजेबाचा मुद्दा असो, आता जे अ, राज्यामध्ये सध्या ज्वलंत प्रश्न आहेत, मग ते शेतकऱ्याचे असतील, युवकांचे असतील, तरुणाचे असतील, बेरोजगारांचे असतील, हे प्रश्न कुठेतरी बाजूला सारून एका वेगळ्या मुद्द्याकडे सरकार त्या ठिकाणी आपलं लक्ष वेधत आहे, अशा पद्धतीची माहिती आपल्याला श्रीनिवास मोरे सरांनी दिली आहे. नंदीग्राम न्यूज नेटवर्कसाठी मी अमोल खिलारे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड.